नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुराण कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, हा माझा पहिलाच व्लॉग आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रीरामाचा वनवास हा चौदा वर्षांचाच का होता तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला या चॅनलमधून सर्व देवदेवतांची व संतांची माहिती मिळणार आहे. आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व देवदेवता व संतांची माहिती या व्हिडिओतून हळूहळू मिळणार आहे. तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आजच्या व्हिडिओतून तुम्हाला श्रीरामाचा वनवास हा चौदा वर्षांचाच का होता हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, सर्वांनाच माहिती आहे प्रभू श्री रामचंद्रांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. तर तो का भोगावा लागला, कोणाच्या कोणाच्या बोलण्यानुसार भोगावा लागला, हे तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओतून मी सांगणार आहे. तर बघा, राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकई महर्षी दुर्वासांची सेवा करत असे. कैकईच्या सेवेने प्रसन्न होऊन महर्षी दुर्वासांनी कैकईच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकईचा विवाह राजा दशरथाशी झाला. रामायण हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. रामायणात रामाच्या जीवनाचा उल्लेख आहे. रामायणाचा सार सर्वांनाच माहीत आहे, पण रामायणात अशा अनेक कथा आहेत ज्यांच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. यातील एक कथा राजा दशरथाची पत्नी कैकईला वरदान मिळाल्याशी संबंधित आहे. या वरदानामुळेच कैकईने भगवान रामाला चौदा वर्षाच्या वनवासात पाठवले. कैकईचे तिचा मुलगा भरतवर खूप प्रेम होते. कैकईला रामाकडूनही खूप अपेक्षा होत्या. मग असे असताना रामाला चौदा वर्षांसाठी वनवासात का पाठवले असा प्रश्न जाणून घेऊया. यामागची एक पौराणिक कथा आहे. ती कथा नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊया. राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकई महर्षी दुर्वासांची सेवा करत असे. मग तिच्या सेवेला प्रसन्न होऊन दुर्वासांनी कैकईच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकईचा विवाह राजा दशरथाशी झाला. अनेक वर्षांनी स्वर्गात देवासुर युद्ध सुरू झाले. देवराज इंद्राने राजा दशरथ यांना मदतीसाठी बोलावले. महाराजांच्या रक्षणासाठी राणी कैकई सारथी म्हणून देवासुर संग्रामात पोहोचली होती. युद्धादरम्यान महाराज दशरथांच्या रथाच्या चाकाचा खिळा बाहेर आला आणि रथ डगमगू लागला. अशा स्थितीत कैकईने खिळ्याच्या जागी आपले बोट ठेवले आणि महाराजांचे प्राण वाचवले. रणांगणात कैकईच्या धाडसावर राजा दशरथ खूप खुश झाले आणि तिला तीन वरदान मागायला सांगितले. कैकईने त्यावेळी सांगितले की त्याची गरज नाही, गरज पडली तर अवश्य मागेल. कैकईने राजा दशरथाला या वरदानाच्या जाळ्यात अडकवून रामासाठी चौदा वर्षांचा वनवास मागितला.
पण कैकेयीने रामासाठी चौदा वर्षांचा वनवास का मागितला, यामागे अनेक रहस्य आहेत. तर ती रहस्य कोणती आपण जाणून घेऊया. कैकेयीने भगवान रामासाठी चौदा वर्षांचा वनवास गृहीत धरला आणि समजावून सांगितले की व्यक्ती त्याच्या चौदा म्हणजेच पाच ज्ञानेंद्रिये, बुद्धी, मन आणि अहंकार यांच्यावर तारुण्यात नियंत्रण मिळवू शकला तरच तो सक्षम होईल. रावणाचा वध करण्यासाठी हे फार महत्वाचे आहे. कैकेयीचा रामावर विश्वास होता. ज्यावेळी अयोध्येत ही घटना घडत होती त्यावेळी रावणाच्या आयुष्यात फक्त चौदा वर्ष उरली होती, हे कैकेयीला माहीत होते. ही घटना अयोध्येत घडत होती, पण ती देवलोकात नियोजित होती. कैकेयीची रामावर श्रद्धा होती, मात्र दशरथ राजा पुत्र मोहाने बांधले गेले होते. त्याचप्रमाणे बघा, रामायण आणि महाभारत या दोन्ही कथांमध्ये चौदा वर्षांच्या वनवासाची बाब समोर येते. रामायणात भगवान रामांना चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला होता. महाभारतात असताना पांडवांना तेरा वर्षाचा वनवास आणि एक वर्ष अज्ञाताचा सामना अज्ञानाचा सामना करावा लागला. यामागे ग्रहांचे संक्रमणही महत्वाचे असते. त्या काळच्या लोकांचे आयुष्य आजच्या युगापेक्षा खूप जास्त असायचे. शनी चालिसामध्ये राज मिलत बन रामही दिना असा उल्लेख आहे. कैकई की मती हरी लीन्हा म्हणजे शनीच्या अवस्थेमुळे कैकेयीच्या मतीचा वध झाला आणि भगवान रामाला शनीच्या काळात वन अरण्यात भटकंती करावी लागली. त्याच वेळी रावणावरही शनीचा प्रभाव पडला आणि त्याच रामाने वध केला. शनीने आपल्या दशामध्ये एकाला कीर्ती दिली आणि दुसऱ्याला मुक्ती, अशी ही पौराणिक कथा आहे.